नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. गुरुपौर्णिमा हा भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण मानला जातो. या दिवशी आपण आपल्या गुरूंचे स्मरण करून त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करतो. गुरु शिष्य परंपरेचा गौरव करताना अनेक भक्त या दिवशी गुरुचरित्र सप्ताह करण्याचे संकल्प करतात. श्री गुरुचरित्र ग्रंथ हे दत्त संप्रदायातील अत्यंत पवित्र ग्रंथ मानले जातात. या ग्रंथात श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे चरित्र या कार्याचे वर्णन असून त्यात गुरूंचा महिमा, भक्तीचा मार्ग, नीतिनियम, धर्म, उपासना आणि आध्यात्मिक शिक्षण याचे सुंदर वर्णन आहे. हा ग्रंथ एकूण बावन्न अध्यायांचा असून तो सात दिवसांमध्ये पारायण करण्याची परंपरा आहे, ज्याला गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. गुरुचरित्र सप्ताह करण्यासाठी आधी योग्य जागेची निवड करावी. घरातील एखाद्या शांत, स्वच्छ आणि भक्तिमय वातावरण असलेल्या जागी सप्ताह ठेवावा. त्या ठिकाणी श्री दत्तगुरूंची प्रतिमा, श्री नृसिंह सरस्वती स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. पूजा साहित्याची तयारी करावी. यामध्ये फुलं, हार, अगरबत्ती, दिवे, तूप, नैवेद्य, गंध, अक्षता, कुंकू, पाण्याचा तांब्या, पूजापाठ व आसन यांचा समावेश होतो. पारायण करण्यासाठी श्री गुरुचरित्र ग्रंथाची पूर्ण प्रत असावी. सप्ताह गुरुपौर्णिमा, गुरुवारी किंवा शुभतिथीला आरंभ करण करणे अत्यंत उत्तम मानले जा जाते. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून मंत्रोच्चारासह संकल्प करून पारायण सुरू करावे. गुरुचरित्र सप्ताह दरम्यान काही नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. सप्ताहाच्या कालावधीत मन, वाणी आणि कर्माचे पवित्र राहण्याचा प्रयत्न करावा. मांसाहार, मद्यपान, तंबाखू, अशुद्ध वर्तन आणि चुकीचे बोलणे टाळावे. शक्य असल्यास ब्रह्मचर्याचे पालन करावे. सात्विक आणि पचणारे अन्नाचे सेवन करावे. दररोज नियमित पूजन करावे. श्री दत्तगुरूंचा नामजप करावा. श्री गुरुदेव दत्त हा मंत्र अखंड मनात चालू ठेवावा. पारायण करताना ग्रंथाची योग्य प्रकारे पूजा करून दोन्ही हातांनी धरून श्रद्धेने वाचावे. ग्रंथाचा अपमान होणार नाही याची पुरेपूर दक्षता घ्यावी. सप्ताहात एकूण सात दिवसांमध्ये ग्रंथांचे वाचन विभागले जाते. पहिल्या दिवशी अध्याय एक ते सात, दुसऱ्या दिवशी अध्याय आठ ते चौदा, तिसऱ्या दिवशी पंधरा ते बावीस, चौथ्या दिवशी तेवीस ते एकोणतीस अध्याय, पाचव्या दिवशी तीस ते सदतीस अध्याय, सहाव्या दिवशी अडतीस ते पंचेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी शेहेचाळीस ते बावन्न अध्याय वाचायचे असतात. वाचन पूर्ण केल्यानंतर आठव्या दिवशी समाप्ती केली जाते. या दिवशी विशेष पूजन, सहस्त्रनाम, दत्तस्तोत्र पठण, आरती व महाप्रसाद केला जातो. संपूर्ण सप्ताहातील भक्ती व परिश्रमांची फळप्राप्ती म्हणून पूर्णाहुती केली जाते.
गुरुचरित्र सप्ताह करताना काही विशेष गोष्टींची काळजी घ्यावी. वाचन नेहमी एकाच वेळेला करावे, शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी शांत वातावरणात. वाचन करताना घरातील वातावरण भक्तिमय ठेवावे. गप्पा, टीव्ही, मोबाईल यापासून शक्यतो दूरच राहावे. स्त्रियांनी मासिक पाळीच्या काळात वाचन टाळावे. त्या दिवसात कोणीतरी दुसरा सदस्य वाचन पूर्ण करू शकतो. संपूर्ण सप्ताह भक्तिभावाने करणे आवश्यक आहे. मनापासून व श्रद्धेने केलेल्या सप्ताहाला दत्तगुरूंची कृपा प्राप्त होते असे मानले जाते. गुरुचरित्र सप्ताहाचे आध्यात्मिक फायदे देखील खूप आहेत. यातून मन शांती मिळते, रोगमुक्ती होते, संकटांपासून सुटका होते, घरात सौख्य आणि समाधान निर्माण होते. नोकरी, व्यवसाय, शिक्षण आणि इतर जीवन प्रवृत्तीमध्ये सकारात्मकता दिसून येते. याशिवाय पितृदोष, ग्रहदोष, कर्मबाधा यांचे निवारणही होऊ शकते. श्री गुरुचरित्र पारायण म्हणजे गुरूंच्या चरणी एक समर्पण असतं. त्यांच्या कृपेने जीवनाचा अंधार दूर होतो आणि आत्मा प्रकाशात येतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा त्या सप्ताहात केलेले पारायण विशेषतः फलदायी मानले जाते. गुरुचरित्रे वाचन हे केवळ एक धार्मिक कार्य नाही, तर ती एक आध्यात्मिक यात्रा आहे. गुरूंच्या चरणांशी एकरूप होण्याचा हा मार्ग आहे. सात दिवसांनी केलेले पारायण आपल्याला अंतर्मुख करायला शिकवते, विवेक वाढवते आणि परमात्म्याशी जवळीक निर्माण करते. जो भक्त निष्ठेने, श्रद्धेने, नियमाने आणि भक्तिभावाने गुरुचरित्र सप्ताह करतो त्याचे जीवन बदलते, संकट नाहीशी होतात, संकट दूर होतात आणि त्याच्या आयुष्यात गुरुकृपा सदैव वसते. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचरित्र सप्ताह करून आपल्या आध्यात्मिक जीवनात एक नवा अध्याय सुरू करावा. हेच खरे गुरुसेवेचे सार आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ दत्त संप्रदायातील एक अत्यंत पूज्य आणि प्रभावशाली ग्रंथ मानला जातो. याचे लेखन पंधराव्या शतकात श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी यांच्या आध्यात्मिक परंपरेत झाले आहे, तर प्रत्यक्ष ग्रंथलेखन श्री गंगाधर सरस्वती यांनी केले आहे. या ग्रंथात श्री न नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचे जीवनचरित्र, उपदेश, चमत्कार, धर्मशिक्षण, भक्तांच्या प्रश्नांची उत्तरे याचे सविस्तर वर्णन आहे. ग्रंथात एकूण बावन्न अध्याय असून ते तीन मुख्य कांडांमध्ये विभागलेले आहेत: ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड. त्यामुळे हा ग्रंथ केवळ वाचण्याचा विषय नसून तो आचरणात आणण्याचा संदेश देतो. गुरुचरित्र ग्रंथात अनेक अशा कथा आहेत ज्या भक्ताच्या मनावर गारूड घालतात. उदाहरणार्थ, एका कोडीच्या रोगा रोगातून मुक्त होण्याची कथा, एका शापित ब्राह्मण स्त्रीच्या उद्धाराची गोष्ट, परीक्षेच्या भीतीतून मुक्त होणारा विद्यार्थी, मृत व्यक्तीला पुन्हा जिवंत करणारा प्रसंग, गायींचे रक्षण करण्यासाठी घेतलेली कृपा आणि भक्ताच्या संकटकाळात प्रकट होणारे गुरु. अशा अनेक कथा आपल्याला दाखवतात की गुरूंची कृपा किती असीम आणि अपरंपार आहे.
या कथांमधून भक्ती, विश्वास, शरणागत भावना आणि आत्मिक उन्नती याचे मार्गदर्शन मिळते. सप्ताह करताना येणाऱ्या काही अडचणी व त्या त्यावरील उपाय बघू. गुरुचरित्र सप्ताह करताना भक्तांना काही अडचणी येऊ शकतात. उदाहरणार्थ, वेळेअभावी वाचन न होणे, पारायणात अडथळे येणे, शुद्धता राखण्यात अडचण येणे किंवा भाव कमी वाटणे. अशा वेळी मनात खचून न जाता गुरूंचा ध्यास घेत राहणे आवश्यक असते. काही वेळा वाचन करणारा व्यक्ती आजारी पडतो किंवा काही अडचणींमुळे सातत्य राखता येत नाही. अशा वेळी कुटुंबातील इतर सदस्यांनी वाचन चालू ठेवावे किंवा थोडक्यातच शब्दांत मनोभावे प्रार्थना करून पुढील दिवशी वाचन सुरू ठेवावे. गुरुचरित्र ग्रंथाची वाचनासाठी शुद्धता जपणे आवश्यक असले तरी अडथळ्यांमुळे खचून जाऊन सप्ताह सोडून देणे हे चुकीचे आहे. गुरु हे केवळ शास्त्र व उपदेश देणारे नसून ते आपले संकट, मनदोष व अडचणी दूर करणारे आधार असतात. सप्ताहादरम्यान नित्यपूजा, नामस्मरण, संध्यावंदन आणि सकस विचार यांचा अंगीकार केल्यास वाचन अधिक फलदायी होते. गरज असल्यास ग्रंथाचा अर्थ समजून घेण्यासाठी जाणकार गुरुजन, महाराज किंवा आध्यात्मिक मार्गदर्शक यांची मदत घ्यावी. पारायण दरम्यान आलेल्या अडचणी किंवा मा मानसिक गोंधळ याला एक चाचणी समजून शांतपणे पार करणे हाच गुरूंच्या कृपेस पात्र होण्याचा खरा गुरुमार्ग आहे. गुरुचरित्र सप्ताहाच्या आध्यात्मिक व, व मानसिक गोष्टींवर काय परिणाम होतो? जेव्हा एखादी व्यक्ती सात दिवस पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने श्री गुरु चरित्र वाचते, तेव्हा तिच्या अंतर्मनात एक विशेष आध्यात्मिक जागृती होते. वाचनादरम्यान मन शांत होत जाते, नकारात्मक विचार दूर होतात आणि जीवनातील दिशाभूल संपून स्थिरता येते. सप्ताह करत असताना अनेकांना आत्मिक अनुभव येतात. उदाहरणार्थ, गुरूंच्या कृपाप्राप्तीची भावना, स्वप्नात दर्शन, अप्रत्यक्ष मार्गदर्शन किंवा काही सुटकेचा अनुभव. हे सर्व अनुभव आध्यात्मिक उन्नतीची नांदी असतात. अनेक भक्तांनी सांगितले आहे की गुरुचरित्र वाचल्यानंतर त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल झाले, जसे की आर्थिक अडचणी दूर झाल्या, मुलांचे शिक्षण योग्य मार्गावर लागले, घरगुती वातावरण सुधारले, मानसिक व्यथा कमी झाल्या किंवा एखाद्या गंभीर आजारातून सुटका मिळाली. याला अंधश्रद्धा न समजता विश्वासातून निर्माण होणारी ऊर्जा म्हणून पाहिले पाहिजे. गुरूंचा आशीर्वाद आणि आपली श्रद्धा मिळूनच हा अनुभव साकार होतो. साप्ताहिक पारायणाच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. गुरुचरित्र सप्ताह फक्त एकट्यानेच केला पाहिजे असे नाही. काही ठिकाणी हे पारायण सामूहिकरित्या देखील केले जाते. मंदिरात किंवा दत्तभक्त मंडळांमध्ये सात दिवस चालणारे सामूहिक पारायण, नामसंकीर्तन, कीर्तन, प्रवचन आदी उपक्रम राबवले जातात. अशा सप्ताहांमध्ये सामूहिक ऊर्जेचा अनुभव वेगळाच असतो. एकत्र वाचन, एकत्र प्रार्थना यामुळे त्या ठिकाणी एक अद्वितीय आध्यात्मिक कंपन निर्माण होते. तसेच मंदिर परिसरात चालणारे पारायण हे अधिक पारंपरिक नियमांनी होते, ज्यात संकल्प, आवर्तन, हवन, सहस्त्रनाम, अन्नदान इत्यादी गोष्टींचा समावेश असतो.
आजकाल काही भक्त घरीच छोटेखानी सप्ताह करतात, तर काहींना ऑनलाईन पारायण सत्रांमध्ये सामील होतात. वाचन ऑनलाईन असो वा प्रत्यक्ष, भक्तिभाव सर्वात महत्त्वाचा असतो. काही ठिकाणी रात्री संपूर्ण ग्रंथाचे एकसंध पारायण, अखंड वाचन सुद्धा केले जाते. त्याला गुरुचरित्र अखंड पारायण असे म्हणतात. हे पारायण एका दिवसात पूर्ण करायचे असल्यास साधारण बारा ते चौदा तास लागतात. सप्ताहानंतरचे वर्तन व सेवा. गुरुचरित्र सप्ताह संपल्यानंतर भक्ताने आपले वर्तन अधिक सात्विक ठेवण्याचा संकल्प करावा. नियमांचे पालन केवळ सप्ताहातच न करता ते आयुष्यभरासाठी उपयोगी पडावेत यासाठी प्रयत्न करावा. दररोज थोडा वेळ नामजप, वाचन, ध्यान यासाठी ठेवावा. गुरुसेवा म्हणजे फक्त ग्रंथवाचन नव्हे, तर आपले वर्तन, विचार आणि कृतीतून गुरूंना अर्पण केलेली नम्रता व सेवाभाव असतो. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एखाद्या गरजूला अन्नदान, वस्त्रदान किंवा शिक्षण सामग्री दान करणे ही सुद्धा गुरुसेवेचीच एक पद्धत आहे. ज्याप्रमाणे गुरूंनी आपल्या शिष्यांना अंधारातून प्रकाशाकडे नेले, त्याचप्रमाणे आपणही इतरांसाठी एक दीप दीपवाट बनू शकतो. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने श्री गुरुचरित्र सप्ताह करून आपण आपल्या आयुष्यात गुरूंचे स्थान अधिक दृढ करतो. हा सप्ताह म्हणजे केवळ धार्मिक विधी नव्हे, तर ती एक अंतर्मुख होण्याची प्रक्रिया आहे. गुरूंच्या कृपेनेच ज्ञान, विवेक आणि शांती यांची प्राप्ती होते. गुरुचरित्र वाचन हे भक्ताच्या अंतरंगात गुरुप्रेमाचा दीप पेटवते. ही सात दिवसांची यात्रा भक्ताला बाह्य जीवनातून अंतर्मनाच्या गाभाऱ्यातून गाभ्यापर्यंत घेऊन जाते. गुरुपौर्णिमा हे केवळ सण नसून एक परंपरा, एक संस्कृती आणि एक आध्यात्मिक जडणघडण आहे. गुरुचरित्र सप्ताहाच्या माध्यमातून आपण गुरूंच्या चरणी समर्पण करून त्यांच्या कृपाशी एकरूप होऊ शकतो. अशा प्रकारे सात दिवसात हे व्रत आपल्याला आजीवन बदल घडवून आणणाऱ्या आत्मिक उंचीपर्यंत घेऊन जाऊ शकते. हाच गुरुचरित्र सप्ताहाचा खरा गूढ अर्थ आहे. गुरु म्हणजे जो अंधार दूर करून प्रकाश दाखवतो आणि चरित्र म्हणजे आचरणातील तेज. गुरुपौर्णिमेच्या या पवित्र प्रसंगी हे तेज आपल्याला आयुष्यात उतरवण्यासाठी आपण सर्वांनी गुरुचरित्र वाचनाचा संकल्प करावा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, स्वामी भक्तांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.